नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर शिनगर, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलो आहोत शिरसगाव कांदा मार्केट, सकाळ सत्र तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, वार शनिवार. आवक दोन हारी झालेलं आहे मित्रांनो. चला तर बघूया आजचे बाजारभाव शिरसगाव कांदा मार्केट सकाळ सत्र. मित्रांनो, नवीन असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला डेली अपडेट बाजारभाव माहिती होतील. चला तर बघूया आजचे बाजारभाव. एक नंबर क्वालिटीची गोल्टी मित्रांनो, कलरमध्ये गोल्टी बघू शकता. एक नंबर क्वालिटीची गोल्टी, कलर आहेत गोल्टीला. गोल्टी का भाव जाईल दादा? हा, आठशे पंचावन्न. ठीक आहे, आठशे पंचावन्न रुपये गेले मित्रांनो. भावपट्टी द्या ना. गोल्टी कुठली दादा? हा, वीरगाव. वीरगाव नाही दादा. आठशे पंचावन्न ना? ओके. नाव काय म्हटलं दादा?
बारशे
बाराशे पाटील. ठीक आहे, आठशे पंचावन्न रुपये गेले. शिरसगाव कांदा मार्केट, आठशे साठ रुपये आवरेज माल आहेत, बघू शकता. आठशे साठ रुपये, पंचेचाळीसशे सा पंचावन्न पर्यंत पंचावन्नपर्यंत साईज आहे. कलरमध्ये पंचावन्न साठ साईज आहेत. डबल पत्तीमध्ये क्वालिटी बघू शकता मालाची. का भाव झाले माऊली कांदे? का भाव गेले?
अकराशे अठ्ठावन्न.
अकराशे अठ्ठावन्न रुपये. ठीक आहे, अकराशे अठ्ठावन्न रुपये गेलं.
हा, शहात्तर.
अकराशे शहात्तर.
शहात्तर रुपये.
कलरमध्ये क्वालिटी बघू शकता. अकराशे शहात्तर रुपये गेलेलं आहे. अकराशे शहात्तर. ट्रॅक्टर मारला माल मित्रांनो. गोल्टी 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 बघू शकता. कलरमध्ये गोल्टी. भाव काय झाले?
सातशे रुपये.
सातशे रुपये. ओके. गोल्टी मिक्स मित्रांनो, बिस्किट कलरमध्ये अवरेज माल आहेत. क्वालिटी बघू शकता. पंचेचाळीस ते पन्नास पर्यंत साईज आहे. रिक्षा मारला माल आहे. सातशे एकसष्ट रुपये गेलं. ट्रॅक्टर मारला माल मित्रांनो, क्वालिटी बघू शकता मालाची. पंचेचाळीस ते पासष्ट पर्यंत साईज आहेत. कलरमध्ये क्वालिटी बघू शकता. दादा, काय भाव होईल कांदे आपले?
बारा सव्वीस.
बारा सव्वीस रुपये. कुठला कांदा दादा? खामगाव. नाव काय म्हटले?
शुभम चिकने.
चिकणे पाटील. ओके. बियाणं कोणतं?
घरगुती
घरगुतीचे का? ठीक आहे. आपलं ते भावपट्टी द्या ना. बाराशे सव्वीस. ओके, बाराशे सव्वीस रुपये गेले मित्रांनो.
बाराशे सव्वीस रुपये. क्वालिटी बघू शकता. कांदे आठशे चौऱ्याहत्तर रुपये गेले मित्रांनो.
आठशे चौऱ्याहत्तर.
मीडियम क्वालिटी आहे. आठशे चौऱ्याहत्तर रुपये. पंचेचाळीस ते पंचावन्न पर्यंत साईज आहेत. आठशे चौऱ्याहत्तर ना? ठीक आहे, आठशे चौऱ्याहत्तर. आठशे सत्याहत्तर सत्याहत्तर ठीक आहे, आठशे सत्याहत्तर रुपये गेले मित्रांनो. बघू शकता मला आठशे सत्याहत्तर. झाले भाव का झाले?
साडे नऊशे
साडेनऊशे रुपये. मीडियम क्वालिटी आहे मित्रांनो. नऊशे पन्नास रुपये गेलेलं आहे. बिस्किट कलरमध्ये नऊशे पन्नास रुपये. पंचेचाळीस ते पंचावन्न पर्यंत साईज आहे. ट्रॅक्टर मारला माल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. कलर आहेत, गोल्टी मिक्स आहे. पंचेचाळीस ते साठ पर्यंत साईज आहे. भाव काय झाला दादा कांदे?
बाराशे रुपये.
बाराशे रुपये. कुठला कांदा दादा?
कासली.
कासली. बाराशे रुपये गेले मित्रांनो. भावपट्टी द्या ना. बियाणं कोणतं दादा?
अंबर.
अंबर पाहिजे. ठीक आहे, अंबर.
अंबर कुरसुंदी.
ओके, नाव काय म्हटले?
बाबासाहेब धोंडू मलिक.
मलिक. बाराशे रुपये गेले. बाराशे. सुपर क्वालिटीचा माल आहे मित्रांनो. कलर मध्ये क्वालिटी बघू शकता. पासष्ट ते सत्तर पर्यंत साईज आहेत. काय भाव झाले?
बाराशे वीस.
बाराशे सव्वीस रुपये. बियाणं कोणतं आहे दादा?
राई.
राईचं बियाणं आहे. बाराशे सव्वीस रुपये गेलं. क्वालिटी बघू शकता. बाराशे सव्वीस रुपये. भाव झाले आज एक हजार पन्नास रुपये. ट्रॅक्टर मारला माल एक हजार पन्नास रुपये गेला. पंचेचाळीस ते पंचावन्न पर्यंत साईज आहेत. एक हजार पन्नास रुपये. क्वालिटी बघू शकता. सुपर क्वालिटीचा माल मित्रांनो. कलर मध्ये क्वालिटी बघू शकता. पासष्ट ते साठ ते पासष्ट साईज आहेत कलर मध्ये. भाव काय झाले माऊली? बाराशे बारा. बाराशे बारा रुपये गेले मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. बाराशे बारा रुपये. काय भाव झाले कांदे?
अकरा सदतीस.
अकराशे सदोतीस. ओके, अकराशे सदोतीस रुपये गेले मित्रांनो. क्वालिटी बघू शकता मालाची. कलर मध्ये अकराशे सदोतीस रुपये. पंचावन्न ते पासष्ट पर्यंत साईज आहेत. अकराशे सदोतीस. बिस्किट कलर आहे. ट्रॅक्टर मारला माल. क्वालिटी बघू शकता मालाची. भाव काय झाले? सव्वा अकराशे. सव्वा अकराशे रुपये गेलेलं आहे. सव्वा अकराशे. ट्रॅक्टर मारला माल आहेत. बिस्किट कलर मध्ये ॲव्हरेज माल आहेत. क्वालिटी बघू शकता मालाची. ॲव्हरेज माल आहे. पासष्ट सा पंचावन्न ते पासष्ट पर्यंत साईज आहेत. काय भाव झाले? एक हजार. ट्रॅक्टर मारला माल मित्रांनो. कलर मध्ये क्वालिटी बघू शकता मालाची.
डबल पत्तीमध्ये हे काय भाव झाले? एक हजार पन्नास. ओके, एक हजार पन्नास रुपये गेले मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटीचा माल आहे मित्रांनो. गोल्टी मिक्स आहे.
हम्म.
क्वालिटी बघू शकता मालाची, कलरमध्ये.
बारा चौदा बारा चौदा.
काय भाव झाले? बाराशे चौदा रुपये. ओके, कुठला कांदा दादा?
कापूस वाटत.
कापूस वाडगाव. बाराशे चौदा रुपये गेला. बियाणं कोणतं आहे?
हे गजानन आहे.
गजाननचं बियाणं आहे का? अं, नाव काय म्हटले?
कोणाचं माझा?
हा, आपलं नाव?
गोरख लक्ष्मण थोरात.
थोरात पाटील आहे. ठीक आहे. बाराशे चौदा ना? ओके, बाराशे चौदा रुपये. भावपट्टी द्या ना. बाराशे चौदा रुपये. कांदे भाव काय झाले? ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. कलरमध्ये पासष्ट सत्तर साईज आहेत, साठ पासष्ट साईज आहेत, साठ पासष्ट. काय भाव झाले आपले?
अकरा एकोणनव्वद.
अकराशे एकोणनव्वद. ओके, अकराशे एकोणनव्वद रुपये गेले.